नमस्कार मंडळी, भूपेश कुर्डे ब्लॉग चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत 2025चा ॲनिमेटेड पौराणिक चित्रपट महाअवतार नरसिंह. चित्रपटाची कथा अशी आहे की हिरण्यकश्यप म्हणजेच राक्षस राजा आणि त्याचा पुत्र भक्त प्रल्हाद यांची कथा. आता हा हिरण्यकश्यप राजा स्वतःला देव समजत असतो आणि त्याचा मुलगा हा म्हणजेच भक्त प्रल्हाद हा भगवान विष्णूंची भक्ती करत असतो आणि यातूनच प्रकट होतो तो नरसिंह अवतार आणि या दोघांचा सामना या चित्रपट पाहण्यासारखा आहे.
तो तू अंततः आ ही गया. तुमने जो अपने अंत को पुकारा, तेरा नाश करने मैं आ गया.
मंडळी, या चित्रपटात ॲनिमेशन एवढं सुंदर आहे की हे पाहून मन अगदी प्रसन्न होतं. जसं की याच्यामध्ये पाहतो की आपण खूप सुंदर असा महाल दाखवलेला आहे. यातील युद्ध दृश्य हे आणि यातील जे दिव्य दिव्य प्रकाश आहे त्याच्यात दाखवलेला, तो अगदी असं मनाला प्रसन्न करणारा, जसं की वाटतं की खरोखरच आपल्यासमोर भगवंत आपल्यासमोर उपस्थित झालेला आहे. ते खूपच असं मन मोहून टाकणारे दृश्य, ॲनिमेटेड दृश्य आणि खूपच आता शब्द कमी पडतील एवढा हा सुंदर चित्रपट आपल्याला पाहायला भेटणार आहे.
कृपया शांत हो जाइए प्रभु. देखिए ना, सब कितने भयभीत हैं.
संगीत आणि बॅकग्राऊंड सोर्स इतकं भावनिक आहे की काही दृश्यामध्ये प्रेक्षकाच्या डोळ्यातून आपोआप पाणी येऊ लागतं आणि यामध्ये भक्त प्रल्हादाची भक्ती आणि नरसिंह अवताराची शक्ती या संगीतामधून अधिक भावनिक मनामध्ये रुजते. भक्त प्रल्हादाच्या भक्ती दृश्य आणि नरसिंह अवताराचे ॲक्शन सीन्स खूपच Thrill आहेत आणि ह्या एक एक प्रकारच्या भावनाला आपला हा धक्का बसतो आणि हा अनुभव एक वेगळ्याच प्रकारचा अनुभव आहे, ज्यामुळे आपल्याला हा सर्व चित्रपट रिअलिस्टिकच वाटायला लागतो.
अपनी गोद में बिठाकर आप मुझे कितने स्नेह से सहला रहे हैं.
इसमें कोई संदेह नहीं है कि तुम मुझे ब्रह्म शिव और स्वयं देवी लक्ष्मी से भी अधिक प्रिय हो.
हे चित्रपट पाहताना तुम्हाला हास्य, रोमांस आणि डोळ्यात अश्रू या सर्व गोष्टी मिळतात.
प्रिय प्रभु, शांत हो जाइए।
मित्रांनो, हा महाअवतार नरसिंह चित्रपट इमोशनल, इन्स्पायरिंग आणि भावनिक चित्रपट आहे. त्यामुळं ही कथा आपल्या मनाला स्पर्श करते. त्यामुळं ज्यांना हा चित्रपट आवडत असेल अशा प्रकारचे, त्यांनी हा चित्रपट पाहायला काहीच हरकत नाही. आणि या चित्रपटाचा टायटल सॉन्ग हा खूप प्रसिद्ध झालेला होता, सर्वांना आवडला होता आणि हे टायटल सॉन्ग पाहताना अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. चित्रपट पाहताना तर माणसाचे डोळे पाणावतातच, पण गाणंही सुरुवातीचं टायटल सॉन्ग फारच छान आहे. या चित्रपटाचं टायटल सॉन्ग हे श्याम CS आणि अनिरुद्ध शास्त्री यांनी म्हटलेलं आहे. हे गाणं ऐकताना अक्षरशः अंगावर काटा येतो.
रूप है प्रचंड, सारे नष्ट हुए दुष्ट जन, सिंह की ये गर्जना से भस्म हुए धूर्त सब.
तर मित्रांनो, हे तुम्हाला review कसं वाटलं? आवडल्यास चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण दरवेळेस मी तुमच्यासाठी असंच काहीतरी नवीन नवीन घेऊन येत असतो.